नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला दैदिप्यमान सागरी किंवा दर्यावर्दी इतिहास आहे. अगदी 2000 वर्षापासनं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या समुद्रकिनाऱ्याच्या वेगवेगळ्या गावांचा या दर्यावर्दी इतिहासात त्याची नोंद आहे. मग ते चौल असेल, सोपारा असेल, खास करून मध्ययुगातही महाराष्ट्रातली अनेक यादव साम्राज्य असेल किंवा सातवाहन, शिलाहार यांनी देखील समुद्राचा वापर केलेला आहे. पण समुद्राचं महत्त्व खऱ्या अर्थाने जर कोणी ओळखलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या काळात मराठा साम्राज्य हे खऱ्या अर्थाने देशातलं एक मोठं दर्यावर्दी साम्राज्य बनलं होतं. आज महाराष्ट्राला पुन्हा एकदा या क्षेत्रात देशाचं नेतृत्व करण्याची संधी आलेली आहे. अर्थात ही संधी संपूर्ण देशासमोर आहे. मोदी सरकारने ही संधी ओळखून शिप बिल्डिंग, जहाज बांधणी आणि त्या संबंधित सर्व क्षेत्रांमध्ये जवळपास 70,000 कोटी, म्हणजे एकूणच 70,000 काहीतरी शे कोटी रुपयांची मदत, त्याचं पॅकेज घोषित केलेलं आहे. याचा किती फायदा महाराष्ट्र उठवू शकतो त्यावर महाराष्ट्राच्या आणि कोकणच्या विकासाचं भवितव्य अवलंबून आहे. जगात 90%हून जास्त जहाजं केवळ 3 देश बांधतात. 50%हून जास्त वाटा एकट्या चीनचा आहे. चीनच्या खालोखाल कोरिया म्हणजे दक्षिण कोरिया आणि त्याच्या खालोखाल त्यांचा काहीतरी 23-24% असेल आणि त्याच्या खालोखाल जपान 15-16%. हे 3 देश मिळून 90%पेक्षा जास्त जहाज बांधणी या 3 देशांमध्ये वाटली जाते. भारतही मोठ्या प्रमाणावर भारताचा परदेशांशी असलेला व्यापार वाढतोय, पण जसा हा व्यापार वाढतोय तसं आपल्याला जहाजं परदेशातून आयात करावी लागत आहेत किंवा मग इतर देशांच्या जहाजांचा आपल्या मालाच्या वाहतुकीसाठी वापर करावा लागतोय. एका दृष्टीने हे परकीय चलनाचा अपव्यय आहे. दुसरीकडे या क्षेत्रात खूप मोठी संधी देखील उपलब्ध झालेली आहे. याचं कारण आजच्या घडीला जगात जेवढी जहाजं प्रवास करतात त्याच्यापैकी 50%हून जास्त जहाजं ही जुनी झालेली आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात ही जहाजं मोडीत काढण्यात येणार आहेत. दुसरी गोष्ट जी अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे वातावरणातील बदल आणि मराठवाड्यातला पाऊस, पूर हे जे आत्ता विषय आहेत हा त्याचाच भाग आहे. पण वातावरणातले बदल कमी करण्यासाठी खास करून शिपिंग इंडस्ट्रीमध्ये जुनी जहाजं जी डिझेलचा वापर करतात त्यांच्याऐवजी स्वच्छ ऊर्जेचा वापर करणारी जहाजं आणण्यावर भर दिला जात आहे. आणि त्याच्यामुळे मग मेथनॉलवर चालणारी जहाजं असतील किंवा हायड्रोजनवर चालणारी जहाजं असतील किंवा इतर नैसर्गिक म्हणजे CNGवर चालणारी किंवा या जहाजांना जास्त प्राधान्य दिलं जात आहे. आणि त्यामुळे जहाज कंपन्या आहेत ती जुनी जहाजं मोडीत काढून नवीन जहाजं घेताना अशा प्रकारची जहाजं, आणि एक नवीन क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे भारतात त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची चांगली संधी आहे. तिसरी गोष्ट जी होते म्हणजे जगभरात सगळीकडे युद्धाचं लोण पसरलेलं आहे. रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, गाझा युद्ध सुरू आहे, तांबड्या समुद्रातनं जी माल वाहतूक होते त्याच्यावर हुती बंडखोर हल्ले करत आहेत, कुठे सोमाली चाचे आहेत आणि त्यामुळे अनेक सागरी मार्ग आक्रसलेले आहेत. आणि त्यामुळे जो पूर्वी सुएझच्या कालव्यातनं जी वाहतूक व्हायची त्यातली मोठ्या प्रमाणावर वाहतूक आता आफ्रिकेला वळसा घालून होते. त्यामुळे जहाजांची मागणी वाढली, कारण एक जहाज समजा आपला मार्ग 15 दिवसात पूर्ण करत असेल तर त्याला आता समजा 25 दिवस लागतात आणि त्याच्यामुळे जहाजांच्या मागणीत वाढ होत आहे. हे क्षेत्र देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी अतिशय चांगलं आहे, कारण हेवी इंडस्ट्री आहे, त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर स्टील लागतं. भारत पोलादाची निर्मिती करतो, त्यामुळे एका प्रकारे जहाज बांधणीतनं इतरही उद्योगांना फायदा होतो. याच्यामध्ये पोलाद आहे, याच्यामध्ये वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक्स गोष्टी आहेत, कारण जहाजावर सगळ्या यंत्रणा आणि सगळे इंजिनिअरिंग आयटम्स त्याचा भाग आहे. याच्यामध्ये जहाजाशी संबंधित सोयीसुविधा तिथे पुरवायला, त्या सगळ्या यंत्रणा कार्यान्वित करायला आणि मग जहाज बांधणी करायचं की बंदरांचा विकास होतो, बंदरांचा विकास झाला की माल वाहतूक वाढते आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की जहाज बांधणीत एक रोजगार निर्माण झाला तर संबंधित क्षेत्रामध्ये 5 रोजगार निर्माण होतात. आणि आणखीन एक गोष्ट भारताच्या पथ्यावर पडली ती म्हणजे या क्षेत्रातल्या चीनच्या दबदब्याचा अमेरिकेला आता त्रास व्हायला लागलेला आहे. त्यांना ती जाणीव तर केव्हाच झालेली आहे की सगळ्या जर मालवाहतूक चीनी जहाजांच्या ताब्यात जाणार असेल, कारण 50%पेक्षा जास्त वाटा त्यांचा आहे, 53%, 56%, मला तर नक्की माहिती नाही, पण 50%पेक्षा जास्त वाटा जर चीनचा असेल आणि चीन अमेरिका असं म्हणतात की जेवढी जहाजं अमेरिकेने 100 वर्षात गेल्या बनवली तेवढी जहाजं चीननी गेल्या 10 वर्षाच्या आत बनवलेली आहेत. आणि त्यामुळे संरक्षण क्षेत्र असेल किंवा इतर संवेदनशील गोष्टींची वाहतूक असेल, चीनवर किती विसंबून राहायचं हा विचार अमेरिका करत आहे आणि त्यामुळे भारतासाठी ही चांगली संधी आहे. अर्थात जहाज बांधणी म्हणजे फक्त मोठं जहाज बांधणं एवढाच त्याच्यामध्ये भाग नसतो, त्याच्यामध्ये कौशल्य तयार करणं, त्याच्यामध्ये जागा, जमीन, त्याच्यामागे गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणावर लागते, कारण जहाज बांधायला 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष लागू शकतात आणि तोपर्यंत जहाज बांधत असताना जी कंपनी जहाज बांधते तिला स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून ही सगळी गोष्ट करावी लागते. त्याच्यासाठी खूप मोठी गुंतवणूक लागते. एकदा तुमचं जहाज पूर्ण झालं की मगच तुम्हाला ती मागणी येऊ शकते. मग कोणतरी जहाज विकत घेतं. जहाज विकत घेण्याचं प्रमाण जसं आहे तसं जहाज लीजवर घेणं, भाड्याने घेणं आणि मग ती एक एक जण दुसऱ्याला लीज करतो, दुसरा तिसऱ्याला सबलीज करतो आणि याची ही साखळी मोठी आहे. आणि त्याच्यामुळे जहाज तुमच्या ताब्यात, तुमच्या देशामध्ये जहाज निर्मिती सुरू झाली की मग जहाजाचं लिझिंग असेल, त्याचा फायनान्स असेल, त्याचं कंटेनर ट्रान्सपोर्टेशन असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होऊ शकतात. भारतात या क्षेत्रामध्ये खूप सकारात्मक गोष्टी घडत आहेत. पारंपरिकरित्या आपल्याकडे मोठ्या कंपन्या नव्हत्या, मुख्यतः सरकारी कंपन्या त्याच्यामध्ये म्हणजे गार्डन रीच आहे किंवा मग याच्यामध्ये कोचिन शिपयार्ड आहे, माझगाव डॉक आहे, चौगुले स्टीम शिपयार्ड वगैरे अशासारख्या कंपन्या, ग्रेट ईस्टर्न शिपिंग वगैरे अशा कंपन्या आपल्याकडे होत्या. त्या कंपन्या एकीकडे आपला विस्तार करत असताना दुसरीकडे नवीन कंपन्यांना देखील याच्यामध्ये म्हणजे थेट जहाज बांधणी किंवा जहाज बांधणीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये मग अदानी असेल, याच्यामध्ये L&T असेल, या सगळ्या कंपन्या या क्षेत्रात येत आहेत. आणि ते जर करायचं तर या कंपन्यांना आर्थिक पाठबळ देणं, कारण जसे म्हटलं की जहाज बांधायचं तर 2-3 वर्ष लागू शकतात आणि त्याच्या आत जर जगाचं पारडं पुन्हा एकदा दुसरीकडे कललं, काही होऊ शकतं. म्हणजे आत्ता जी युद्धाची परिस्थिती आहे ती शांतता नांदू शकते, कदाचित जगात मंदी येऊ शकते. म्हणजे कोविड काळात अचानक व्यापार आणि या गोष्टी ठप्प झाल्या आणि ते झाल्यावर त्याचा परिणाम जहाज बांधणीवर होतोच, कारण तुम्ही जहाज बांधलं आणि जर मागणीच नसेल तर काय होणार? आणि त्यामुळे अशा प्रकारची संकटं देखील येऊ शकतात आणि त्यासाठी सरकारी पाठबळ या क्षेत्राला खूप आवश्यक असतं. आणि त्यामुळे भारत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, कारण भारताची अर्थव्यवस्था आत्ता समजा 4 लाख कोटी डॉलर्सची आहे, ती समजा 14 लाख कोटी डॉलर्सची पुढच्या 10 वर्षात होणार असेल तर याचा अर्थ आपला समुद्राच्या मार्गे होणारा व्यापारही तिप्पट, कदाचित पाचपट जास्त होऊ शकेल. आणि जर एवढा व्यापार व्हायचा तर आपण तो काही चिनी जहाजातनं करू शकत नाही. आणि त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर मोदी सरकार म्हणजे एकीकडे या शिपयार्डना मदत देणं, मुंबईमध्ये इंटरनॅशनल क्रूज टर्मिनल्सचं लोकार्पण नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं, अंदमान निकोबार बेटांचा विकास, एक महत्त्वाचं बंदर आणि कंटेनर हँडलिंग च्या दृष्टीने एक महत्त्वाचं केंद्र म्हणून त्याचा विचार आपण करतोय. देशात अनेक ठिकाणी बंदरं बांधण्यात येत आहेत आणि या सगळ्याला पूरक जर कुठला उद्योग असेल तर तो जहाज बांधणीचा आहे. आणि अशा वेळेला महाराष्ट्राने आपली दर्यावर्दी संस्कृती पुन्हा एकदा आठवण्याची गरज आहे. या संस्कृतीला साजेसं वर्तन औद्योगिक क्षेत्रात आणि कौशल्य क्षेत्रात होण्याची गरज आहे. त्याच्यातनं कोकणच्या किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर उद्योग येऊ शकतील, रोजगार येऊ शकतील. पण हे उद्योग आणि रोजगार येताना आपली मानसिकताही पुढे बघणारी पाहिजे. खेकड्याच्या मनोवृत्तीचे राजकीय नेते आजूबाजूला सर्वत्र आहेत. कुठलाही नवीन उद्योग आला, <clears throat> कुठलीही नवीन गोष्ट सुरू झाली की त्याला विरोध करायचा, <clears throat> पाय ओढायचे, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे करण्यात आपल्या भूमिपुत्रांच्या नेत्यांचे हात कोणी धरू शकत नाही. पण ही संधी खूप मोठी आहे आणि ही संधी कर्नाटकच्या, गोव्याच्या, केरळच्या, बंगालच्या, आंध्र प्रदेशच्या वाट्याला गेली तर शेवटी फायदा देशाचाच होणार आहे. पण सगळ्यात जास्त फायदा महाराष्ट्राचा होणं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.